कुण्या गावाचं आलं पाखरू, खुदकन हसतंय गालात. माझ्याकडे ना रोज येते ही साळुंकी. दोन असतात, आज एकच आहे. किती गोड आहे बघा ना, चेहरा किती मस्त आहे तिचा. आणि तो येल्लो कलर चोचीच्या इथे आणि डोळ्याकडे बघते ती एका डोळ्याने माझ्याकडे. आता खिडकी नाही उघडत, खिडकी उघडलं तर ती उडून जाईल. मी एरवी अशी खिडकी उघडी असली ना तरी असं तिचा फोटो काढत असते किंवा काय. मस्त बसली आहे ना. काय शोधते, मला शोधते की काय, की आज घरातला <laughs> प्राणी दिसत नाही. कारण एरवी खिडकी उघडी असली की पण मी अशी तिच्याशी काहीतरी गप्पा मारते, अर्थातच लांबून. तर ती आज विचार करत असेल की गेला कुठे हा प्राणी. वारा पण मस्त सुटला. ॲक्च्युली ऊन पण आहे, सकाळी पाऊस पडून गेला आहे, पण निसर्ग आहे तो, राजा आहे आपला आपलाच, त्याला जसं पाहिजे तसं तो करणार. किती मस्त बसली आहे ती, अशी मस्तपैकी पंख वर केलेत आणि ती शेपटी किती छान दिसते, इकडे तिकडे बघणं चालू आहे. शेपटीचा रंग काळा, ब्राऊन, व्हाईट. ए तिचं केस बघा, एक डोक्यावरचा पांढरा झाला आहे. हो, तीन चार पांढरे दिसत आहेत केस. <laughs> तुम्ही म्हणाल की प्लीज शांतता ठेवून ते बघ, फक्त तिचे सौंदर्य बघ, तिची हालचाल बघ. ओके ओके, ठीक आहे, हरकत नाही. किती छान वाटतंय ना. दुसरे पक्षी उडतायत ना, अर्थात कबूतर, त्यांच्याकडे बघतीये ती. साळुंकी पियू पियू म्हणते, माहिती आहे ना, माझी आई मला म्हणायची जा साळुंकी आली तिला खायला दे, तुला हाक मारतीये ती. तेव्हापासूनचं ते लहानपणापासूनचं कनेक्शन आहे. असं मला ना पक्षी, प्राणी, निसर्ग याच्यात असं ठेवून दिलं ना तरी मी अशी खूप मस्त राहू शकते. हे बघा, आमच्या खिडकीतून हे असं सगळं काही काही दिसतं. पलीकडे खाडी, समुद्र आहे. बरं वाटतं जरा, निदान मनाला तरी समाधान. अरे हां, ते पहा तिकडे पाणी दिसतंय, तिकडे किती झाडं आहेत. बस, माणूस काय करतो, स्वप्नांवर तर जगत असतो, पण आहेच तिथे. अर्थात नुसतं डोळ्यांनी बघितलं तसं दिसतंय लांब असं एकदम पाणी, आणि छान वाटतं एकंदर सगळं. आता तर खिडकी नाहीच उघडणार आहे मी एवढ्यात, कारण मी खिडकी उघडली तर ही महाराणी उडून जाईल. हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मागचा माझा व्हिडिओ जे आपल्याला गोडाचं क्रेविंग होतं त्याच्यावर काहीतरी हेल्दी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहेत. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि बघितला असेल तर तुम्ही असे पदार्थ करणार आहेत का, किंवा तुमच्याकडे आणि काही नवीन पदार्थ आहेत तर ते पण माझ्याबरोबर तुम्ही नक्की शेअर करा. आज आता आपण बघतोय वेगळ्या तीन रेसिपी.
थोड्या तिखट, स्पायसी, चमचमीत असं म्हणू शकतो आपण त्यांना. अर्थातच हेल्दी आहेत त्या आणि त्या पण तुम्हाला कशा वाटतात त्या बघा. अर्थात काही असं खूप असं वेगळं किंवा भन्नाट असं नाही आहे, जे आपण रोज जेवणात करतो त्याच आहेत. पण मी माझ्या पद्धतीने कशा केल्या आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. तर चला बघूयात आपण एक एक पदार्थ. चटणीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघा. सगळं मी ही भाजून घेतलं आहे, विदाऊट तेल तूप टाकता, नुसतंच रोस्ट करतो आपण म्हणतो तसं. त्याच्यात शेंगदाणे आहेत, सुकं खोबरं आहे, कारळं, त्याच्यानंतर आहे कढीपत्त्याची पानं छान धुवून ती पण परतून घेतली आहेत, काळे तीळ आणि लसूण. आणि त्याच्यात टाकणार आहे मी हिंग, हळद आणि लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. ही जी चटणी आपण करतो हे सगळे सीड्सच आहेत म्हणताना तेलाची काहीच, तेल तुपाची काहीच गरज नाही आहे, कारण ह्याचे हे आपण वाटलं की त्याच्यातून आपोआपच तेल येणार. त्यामुळे आपण हेल्दी व्हर्जनसाठी खातो आहे तर ते प्रमाणात थोडंच खायचं आणि जास्त नाही खायचं, छान लागते, आवडते म्हणून. आणि हिंग आपला पोटाला चांगला म्हणून हिंग, अँटीसेप्टिक हळद असते आपली म्हणताना ती आपण घालतो. मीठ अर्थातच चव आणि जरा तिखटपणा येण्यासाठी हे लाल मिरची पावडर. हे असं सगळं मस्तपैकी वाटून घ्यायचं आणि एअरटाईट डब्यात भरून ठेवायचं. हे बघा, इतका छान असा ना घमघमाट सुटला आहे, मिक्स घमघमाट आहे शेंगदाण्याचा, भाजलेला खोबऱ्याचा आणि कढीपत्त्याचा असा. आणि त्या मानाने भरपूर झाली आहे बघा ही, कारण मी हे 2 चमचे कारळे, 2 चमचे तीळ, काळे तीळ, त्याच्यानंतर अर्धीच वाटी घेतली होती सुक्या खोबऱ्याची आणि एक साधारण असं बंद मूठभर शेंगदाणे आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या अशी. आणि मगाशी म्हटलं मी तसं की हिच्यातूनही बी आहे, हे सीड आहेत म्हणताना याच्यातूनही तेल आपल्याला मिळणारच आहे, त्यामुळे एक्स्ट्रा घालायचं नाही. आणि सगळ्या सीझनमध्ये ही आपण थोड्याच प्रमाणात खाणार आहे म्हणताना कोणत्याही सीझनमध्ये आपण खावी ही चटणी, कारण उन्हाळ्यात जरा चमचमीत हवं असतं, म्हणजे काय म्हणतात ना, गरमीमुळे आपल्याला पाणी पाणी पाणीच प्यावंसं वाटतं, तर हे. आणि हिवाळ्यात आणि थंडीत तर मग असं छानच वाटतं थोडं काहीतरी वेगळं आणि चमचमीत खायला. आज करते मी चवळीची उसळ. मागच्या वेळेस मी चवळी आणली होती ना, एरवी कसं चवळी किंवा मसूर आपण लगेच भिजवून करतो, पण मागच्या वेळेस मी आणली होती तर ती व्यवस्थित झाली नव्हती, त्यामुळे मी हे आता 4-5 तास भिजत टाकली चवळी. हे बघा, आणि त्याच्यात कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, हळद, हिंग, लाल मिरची पावडर आणि मालवणी मसाला हे आता सगळं मी घातलं आहे. आणि हे असंच मी कुकरमध्ये उकडवून घेणार. आणि ही एक हेल्दी रेसिपी. हेल्दी म्हणजे आता ह्याच्यात तेल वगैरे असं काही नाही घातलं आहे मी किंवा फोडणीलाही घालणार आहे. कधीतरी ना मी असे करते अशा काही उसळी, कारण नॉनव्हेज पण आमचं खाणं होतं. मेन म्हणजे फिश फ्राय, आणि मला फिश फ्राय खूप आवडतं म्हणताना मी ते अर्थात तरीसुद्धा तेल त्याच्यात मी कमीच घालते. आणि हल्ली तर बऱ्यापैकी कमी झाले फिश फ्राय खाणं, म्हणजे नॉनव्हेज खाणं. पण कालच मी खाल्लं आहे म्हणताना म्हटलं आज जरा आपण तेलाची कटौती करूयात आणि ह्या पद्धतीने अशी उसळ शिजवून ती खाऊयात. अर्थात छान लागते. आणि जेव्हा गरम गरम असते ना तेव्हाच हे उसळीचे दाणे थोडेसे मोडून घ्यायचे, म्हणजे तो घट्टपणा पण येतो आणि छान लागते. करून बघा तुम्ही अशी. हे बघा, आज जेवायला घेतली मी नाचणीची भाकरी, मिक्स जी पौष्टिक चटणी केली होती ती, आणि हे जी तुम्हाला उसळ मी दाखवलं होती की विदाऊट तेल तूप घालून केलेली आहे. बघा किती छान रंग पण छान आला आहे, टेस्टला पण मस्त झाली आहे. काकडी होती माझ्याकडे, ती किसली आहे, त्याच्यात जिरं घातलं आहे आणि वड्याचं पीठ आहे त्याच्यात ते मी मिक्स करणार आणि मस्तपैकी थालीपीठ करणार. तुम्हाला वाटेल अरे वड्याचं पीठ म्हणते आणि थालीपीठ काय करते ही, पण हो मी असंच करते, कारण वडे एकदाच खाणं योग्य आहे. तळलेलं तुळलेलं जास्त खायचं नाही. मग ते पीठ उरलं की मग ते असंच कधीतरी भिजवायचं, त्याच्यात काही भाज्या असतील तर त्या टाकायच्या, किंवा आता माझ्याकडे काकडी होती तर ते मी टाकली आहे त्याच्यात. आणि अर्थात ते थोडंसं गोडूस होणार, पण हरकत नाही. जी मिक्स सीड्सची चटणी केली आहे ती त्याच्याबरोबर खायला एकदम भन्नाट लागेल. त्यामुळे असा आजचा असा माझा मेनू आहे. आणि एरवी पण मुलं जी भाज्या खायच्या नाहीत ना, तर त्या भाज्या असं जे ॲक्च्युली थालीपीठाचं पीठ असतं त्याच्यात त्या सगळ्या भाज्या मी टाकून कांदा वगैरे टाकला की मस्त लागतं, खमंग लागतं. तर तसा मी उपाय करायची. तर ह्यावेळेस हे असं, आणि सुगंध सुटला आहे मस्तपैकी घरात. हे बघा आता मी हे परतलं आहे आणि किती मस्त दिसते बघा. आणि अजून एक आयडिया देते, असं पण तुम्हाला करायचं नसेल ना तर सरळ मुटकुळे करा. ह्याच पिठात काय काय घालायचं आणि उकडवायचं. मुटकुळे आम्ही म्हणतो, मुठिया वगैरे म्हणतात ना तसं. तर ते पण एक खूप छान हेल्दी ऑप्शन आहे.
एकीकडे एका उकडवलेल्या बटाट्याची मी ही तिखट अशी भाजी केली आहे संजूसाठी. मला बटाटा आवडत नाही त्यामुळे मी खात नाही, पण माझं डाएट आहे किंवा मला आवडत नाही म्हणून त्याला देत नाही मी त्याच्या आवडीच्या गोष्टी, असं काही नाही आहे. त्याला बटाट्याची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी ही बटाट्याची भाजी केली. काकडी घालून जे मी थालीपीठ केलं आहे ते थोडंसं अर्थातच गोडूच लागणार काकडीच्या चवीमुळे, तर त्याच्यासाठी जोडीला ही अशी तिखट भाजी केली आहे. किती छान रंगीबेरंगी ताट दिसतंय ना, आणि बघून खावंसं वाटतंय की नाही सांगा. आज आपण करतो आहोत मटकीची डाळ टाकून पालकची भाजी. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, मटकीची डाळच. हे बघा, ही अशी मटकीची डाळ. मटकी तर माहिती आपण सगळेच मटकीची उसळ किंवा मिसळ जे पण आवडतं ते करून खातो. ही आहे मटकीची डाळ, बघा दिसते ना तुम्हाला बरोबर. तर मध्यंतरी आम्ही मैत्रिणी भेटलो होतो तेव्हा विषय निघाला होता, तर मला माहितीच नव्हतं मटकीची डाळीची काही भाजी बिजी करतात किंवा मटकीची डाळ अशी असते. परंतु तिथे मला समजलं आणि खूप छान मैत्रिणीमुळे खूप छान लागतं पालेभाजीत वगैरे टाकायची किंवा अशीच कांदा वगैरे टाकून करू शकतो. तर लगेच हेमाने तिच्याकडे होती ती मला थोडीशी दिली की बघ तू करून कशी वाटते ते, आणि मला छान वाटली म्हणून मी मागच्या वेळेस केली होती. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबरही शेअर करते. आणि ही डाळ भिजवली नाही भिजवली तरी चालते, पण माझ्याकडे आता वेळ होता म्हणून मी जरा ही भिजवली. एक मूठभर घेतली होती साधारण. त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतली आहे, लसूण, कांदा आणि पालक चिरून ठेवला इथे. आता हे सगळं पैकी आधी फोडणी घालणार, मग कांदा शिजला की पालक आणि मटकीची डाळ टाकून भाजी बनवणार. मग तुम्हाला दाखवते आणि खरंच छान होते, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. मटकीची डाळ नसेल खाल्ली ना तर ती पण नक्की खाऊन बघा. हे बघा, आता मी हे सगळं फोडणीला घातलं आहे आणि हळद हिंग टाकली त्याच्यात. मटकीची डाळ तर मी भिजत घातलीच होती, पण ती शिजायलाही तसा वेळ नाही लागत. आणि पालेभाजीबरोबर आपण करणार म्हणताना पालेभाजीचं पण पाणी सुटतं, तर त्याच्यात ते पाणी तेवढं बस होतं त्याला शिजायला. आणि मीठ टाकताना परत काळजी घ्यायची, कारण कांदा शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलेलं असतं. आणि पालेभाजी आळते म्हणताना अगदी कमी मीठ घालायचं, हवं तर नंतर वरून घालता येतं, पण जास्त झाली तर मीठ जास्त झालं तर जेवणाची मजा चालली जाते, त्यामुळे ही काळजी घ्यायची. ही बघा, ही अळून आता भाजी किती थोडीशी दिसते आणि झाली पण एक मस्त आहे, मस्त सुगंध सुटला आहे. आणि ही एवढी भाजी एका पाल्याच्या जुडीची आणि मूठभर मटकीची डाळ टाकलेली ही भाजी आम्हाला दोघांना पुरे होते. ही बघा नाचणीची भाकरी, मिक्स सीड्सची चटणी, ही मस्तपैकी भाजी. चला आता मी ताव मारते. पहिली गोष्ट मला ही विचारायला आवडेल की ज्यांची मुलं बाळं काम नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने किंवा शिक्षणाच्या दृष्टीने बाहेरगावी आहेत आणि तर त्यांच्यासाठी कोण हे फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवतं नक्की सांगा. मी तर म्हणते बऱ्याच आया अशा असतील की भले मुलं बाहेरगावी आहे त्यांना तिथे सगळं मिळतं. अर्थात मिळतं म्हणजे नावाला मिळतं मी तर म्हणेन, कारण इकडची चव नसावी असं माझा अंदाज आहे. अर्थात सगळेच पदार्थ मिळतात, मुलं अगदी बिचारे सांगतात नाही नाही तू काही चिंता करू नको, सगळं इथे मिळतं व्यवस्थित. पण मी नेहमी सांगते त्यांना की माँ के हात का जादू, माँ का प्यार, घराचा माहोल, हे असं सगळं त्या पदार्थात ॲड होतं जेव्हा आपण घरी बनवतो तेव्हा. यासाठी कोण कोण ॲग्री आहे ते सांगा. नक्कीच सगळ्या आया ह्याच्यासाठी ॲग्री असतील. तर असा हा हापूस आंबा, आपली कोकणाची महाराष्ट्राची शान, त्याची चव इतकी भन्नाट आहे ना की खरंच तो खाल्ला की एक समाधान होतं. दरवर्षीच मी असे आंबे स्टोअर करून ठेवते आणि तसंच यावेळेस पण, यावर्षी पण तीच आशा की कोण मुलं येतील त्यांना खायला मिळतील म्हणून मी हे स्टोअर केले. ते कसे काय ते बघूयात आपण. आंबे बघा किती मस्त आहेत आणि मोठाच्या मोठा पण एकदम. आम्ही ना आता सध्या दोघंच असतो ना, त्यामुळे एक एक डझनच आंबे घेऊन येतो, कारण ते पिकतात लवकर आणि मग चव उतरते त्याची त्याच्यापेक्षा. आणि हे आंबे ना खूप छान आणि मोठे पण मिळाले. बघू आता चिरून कसे काय आहेत. तर असे चांगले आंबे मिळाले ना की आम्ही मग ते जास्त घेऊन ठेवतो. त्यातले हे 10-12 पिकलेत ते मी काढले आणि हे छान धुतलेत, पुसलेत, साल काढणार आणि त्याच्या फोडी करून फ्रीझरमध्ये ठेवणार, छोट्या छोट्या डब्यांमध्ये घालून. मागच्या वर्षी पण मी ठेवलं होतं. यावेळेस तेजू आणि दिवेश आले होते तर त्यांना ते खायला मिळाले. अर्थात आपण ठेवताना जसं आपण ती फोड कडक असते किंवा ती अशी व्यवस्थित असते ना, तेवढी राहत नाही, ती लूज पडते, नरम पडते, पण चव अजिबात बदलत नाही हं, एकदम तशीच्या तशी असते चव. काहीच नाही करायचं त्याच्यासाठी, फक्त एवढं की छोट्या छोट्या डब्यांमध्येच भरून ठेवते मी, एक 4-4 आंबे एका इथं राहतील असे. तर पाहिजे तेवढं काढू शकतो, जास्त हवे तर 2 डबे काढू शकतो असं. तर मागच्या वेळेस मी जवळजवळ छोटे छोटे असे 10-15 डबे ठेवले होते. तर यावेळेस पण ठेवणार आहे आशेवर की मुलं येतील, त्यांना खायला मिळतील,
आईला आनंद होईल आणि तिची मेहनत सार्थकी लागेल.
हे बघा, चारही आंबे हे खूप छान निघालेत आणि अशा ह्या सिंपल फोडी करून ठेवल्या आहेत मी. मी आता हम्माच्या भूमिकेत जाणार आहे नंतर.
हे सगळं खाल्लं पाहिजे, वाया नाही घालवायचं. आणि काही काही आंब्याची सालं कशी एकदम पातळ असतात ना, तर ते मी सालासकट खाते, खूप छान लागतं. तुम्ही खातात की नाही सांगा, आणि नसेल खात तर खाऊन बघा. त्यामुळे मुलं मला अशीही हम्मा म्हणतात, ए अम्मा हम्माच्या भूमिकेत आहेस का तू, असं. चला, छान ह्या काही ना काही आठवणी असतात. हे बघा, हे पण 4 आंबे एकदम छान निघाले आणि आता ह्या दुसऱ्या डब्यात मी भरून ठेवलेत. आता हे 2 शिल्लक आहेत, ते छोट्या डब्यात ठेवणार. हे बघा, आता हे पण 2 आंब्यांचं झालं, ह्याच्यात ठेवलं आहे, डब्यात भरून ठेवलेत. चांगले निघाले आंबे सगळे. आणि सकाळी मी 4 आंब्यांचं केल्यानंतर ब्रेक घेतला होता आणि आता हे केलं, कारण सकाळी किती खाणार ना मी एकटी तरी. मग आता संध्याकाळी हे सगळं करून ठेवते. माझ्या जोडीला संजू पण असेल खायला. कसे वाटतात हे सगळेच माझे पदार्थ हे पण मला कळवा आणि नक्की आंबे स्टोअर करून ठेवा. नाही मुलं बाळं आली यावर्षी तर आपणच खायचं आणि त्यांच्या आठवणीत आपणच खाऊन घ्यायचे. <laughs> ठीक आहे, चला मंडळी, आता इथेच थांबते. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा आणि तब्येतीची काळजी घेऊन मस्तपैकी सगळं खा प्या. बाय.